आज मस्त पावसाळी हवा आहे, पावसाळी वातावरण आहे. अशा वेळेला मनात येतं की गरम गरम आल्याचा वाफाळता चहा आणि चहाबरोबर भजी खावी. म्हणून मी आली आहे आत्ता टेरेस गार्डनवर. पण भजी काय फक्त कांदा किंवा बटाट्याचीच असते का? असं काही नाही. कांदा आणि बटाट्याच्या भजीच्या ऐवजी आपण इतर वनस्पतींची भजी पण करू शकतो. आणि त्याच वेगळ्या वेगळ्या वनस्पती मी आज दाखवायला तुम्हाला आली आहे. मी वेगळ्या वेगळ्या वनस्पतींची भजी करणार आहे. आणि ह्या दोन वनस्पती तर फक्त पावसाळ्यातच आपल्याला मिळतात. ह्या वनस्पती औषधी आणि आरोग्यदायी आहेत खूप. त्यातील पहिली मी आज करणार आहे ती केना. केना ही रानभाजी आहे, ही आपली आपलीच येते. रानभाज्या काय असतात? रानभाज्या ज्या की आपण त्या लावत नाही, त्या आपल्या आपल्याच येतात, उगवतात. केना, मायाळू ह्यांना औषधं मारली जात नाहीत कधी. ह्या बाजारात पण विकत मिळत नाहीत, ह्या फक्त आपल्या बागेमध्ये मिळतात आपल्याला. केना तर सगळीकडे वीडसारखा आलेला आहे. हा मायाळू, दोन प्रकारचे मायाळू असतात. हा लाल स्टेमवाला मायाळू आहे आणि ह्या पानाची पण स्टेम देठ लाल आहे. ह्याच्यामध्ये हिरवा मायाळू पण आहे. ह्याचा सायंटिफिक नेम बेसेला अल्बा. याच्यामध्ये हिरवा पण मायाळू येतो. त्याचा सगळा हा स्टेम हिरवा आणि पानाचा पण देठ हिरवा असतो. दोन प्रकारचे मायाळू असतात. हा मी एकदाच लावला होता खूप वर्षापूर्वी आणि मग आता मी परत लावत नाही. दर उन्हाळा आला की हा उन्हाळा आणि पावसाळा भर येत राहतो आपला आपलाच, आणि थंडी आली की गुडुप्प होतो, जातो मरून. आणि मग परत पुढचा उन्हाळा आला की तो येतो आणि भरपूर पावसाळ्यात वाढतो, इतका फोफावतो की तो काढून टाकायला लागतो. मी खूप माझ्या फ्रेंड्सला हा दिलेला आहे आणि त्यांच्याकडे पण खूप आलेला आहे, माजलेला आहे. आणि मग हा आपण आपल्या भजीमध्ये किंवा भाजीमध्ये पण वापरू शकतो, पालेभाज्यांमध्ये वापरू शकतो. असा हा औषधी आहे. केना पण औषधी आहे, मायाळू पण. ह्या दोन रानभाज्या आहेत, या पोटासाठी खूप चांगल्या आहे. याच्यामध्ये आयर्न, कॅल्शियम, व्हिटॅमिन्स असतात, बाकी मिनरल्स खूप असतात आणि ह्या फक्त पावसाळ्यात मिळतात. त्यामुळे आपल्याकडे श्रावणात सण असतात, तर त्या सणांच्या दिवशी पण आपल्याला ह्या दोन रानभाज्यांच्या भज्या करता येऊ शकतात. तर मी आज केना आणि मायाळू घेते.
केनाची कोवळी पानं घ्यायची. ह्याची फुलं आलेली नाही आहेत अजून, तर फुलं यायच्या आधीची पानं घ्यायची, नंतर जराशी निब्बर होतात ती पानं. दोन प्रकारची केनं असतात, एक असा पसरत जातो आणि एक उभा येतो. हा दरवर्षी माझ्याकडे भरपूर येतो केना. तिसरं पान घेणार आहे मी भजी करायला, ते म्हणजे ओव्याचं. हे ओव्याचं पान. हा ओवा म्हणजे तो ओवा आपण खातो, सीड्स असतात, तो ह्याच्यापासून नाही ते मिळत, ते झाड वेगळं असतं, पण ह्याची चव त्या ओव्यासारखी असते म्हणून याला ओव्याचं पान म्हणतात. हे झाड तर अगदी मस्ट have आहे. हे ओवा हा, ह्याचं पान अशी जाड असतात, फ्लेशी सक्युलंट लाईक असतात आणि ह्याला पाणी अगदी कमी लागतं, अगदी खूप कमी पाण्यावर येणारा आणि खूप लो मेंटेनन्स असं हे झाड आहे. ह्याच्यामध्ये पण ह्याला इंडियन बोराज म्हणतात किंवा मेक्सिकन मिंट. ह्याच्यामध्ये अजून एक पण असं वेगळी जरा पानवाला असतो, तो माझ्या दुसऱ्या बाल्कनीत आहे, तिथे बुलबुलनी घरटं केलं आहे, त्यामुळे तो मी आत्ता नाही दाखवू शकत, पण फोटो दाखवते त्याचा. ओव्याचा चहा पण चांगला होतो, पोटासाठी खूप चांगला असतो. अशा वातावरणात, पावसाळी वातावरणात पोटदुखीसाठी, गॅससाठी नुसतं पण हे पान आपण खाऊ शकतो. होम रेमेडी आहे हे. नंतर मी घेते आहे आता अळूची पानं. अळू तर आपल्या प्रत्येकाकडे असतोच, असायलाच पाहिजेत. अळू जरासा अळूला सावली लागते आणि मॉइस्ट कंडिशन्स लागतात. माझ्याकडे अळू भरपूर आहे. अळूचे पण प्रकार असतात, एक हिरवा असतो आणि हा एक काळपट अळू. हा माझ्याकडचा अळू जो आहे तो अजिबात खाजरा नाही आहे. हा मी वडीसाठी पण वापरते आणि भाजीसाठी पण वापरते. अळू वडी पण छान होतात. याचा दांडा जरा जांभळट आहे आणि पानं अशी डार्क ग्रीन आहेत, अजिबात खाजरा नाही. खूप सुंदर आहे हा अळू. माझ्याकडनं खूप जण कंद घेऊन गेलेत याचा. अळूची भजी पण खूप सुंदर होते, crispy, आणि अळू पण खूप औषधी आहे. आयर्न आहे त्याच्यामध्ये, कॅल्शियम आहे. अळू रेग्युलर खावा. नंतर पाचवं पान मी घेते कारल्याचं. तर बेंगॉल आणि नॉर्थ साईडला कारल्याच्या पानाची, भोपळ्या, लाल भोपळ्याच्या पानाची अशी भजी करतात. तर कारल्याची पानं जरा कडू असतात, पण कारल्या एवढी कडू नसतात.
हा कारल्याचा वेल, तुमच्याकडे कारली जर आली नसतील, येत नसतील तर नुसता पानाचा पण खूप छान उपयोग होतो. ओडिसामध्ये राईस करतात कारल्याच्या पानाचा. इवन स्टफ पराठ्यामध्ये पण हे कारल्याचं पान वापरू शकता. खूप मेडिसिनल आहे कारल्याचं पान. डायबिटीज, शुगरसाठी तर एक्सेलंट आहे हे पान वापरणं. जरा देठासकट घ्यायचं. हे पान पातळ असतं, त्यामुळे दोन दोन पानं वापरून अशी भजी, दोन दोन पानं वापरून भजी करायची ह्याची. हे सर्व ऑर्गॅनिक, किती हेल्दी पानं आहेत ही. आता ही आपण 5 पानं गोळा केलेली आहेत. पालक अजून लहान आहे, पण माझ्याकडे आधीचा पालक आहे, मी आणून ठेवलेला आहे तो, त्याची पण आपण भजी करूया. आणि आता स्वयंपाकघरात जाऊन मस्त भजी करू. मी 2 प्रकारची भजी तुम्हाला दाखवते आणि त्याची रेसिपी पण सांगते. तर चला स्वयंपाकघरात आपण ह्या पानांची भजी करूया. मी 2 प्रकारची भजी करणार आहे. मुगाच्या भजीमध्ये चिरून घालणार आहे सगळ्या भाज्या आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये डायरेक्ट अशी पानं डिप करून त्याची भजी करणार आहे. ही मोठी आहेत म्हणून थोडीशी ह्याच्या शिरा काढते, मोठ्या मोठ्या शिरा, आणि थोडे तुकडे करून घेते. ही पालकची पानं मी घेतलेली आहेत काही. आता आपण पीठ तयार करू. मी मिक्स करून ठेवलेलं आहे. हे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे, हे मुगाच्या डाळीचं पीठ आहे. याच्यामध्ये मी ओवा, हळद, तिखट, मीठ आणि थोडंसं मोहन घातलेलं आहे. त्याचं प्रमाण मी देते तुम्हाला. दोन्हीमध्ये सारखंच घातलेलं आहे, फक्त हे जरासं मिक्सरमधूनच काढलेलं आहे मुगाचं पीठ. जरा जाडसरच आहे पण छान होतात त्याची पण भजी. ह्याच्यात मी चिरून घालणार आहे सगळे आपली पानं आणि ह्याच्यामध्ये डायरेक्ट घालणार आहे. आता पाणी घालून थोडंसं खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशी पेस्ट करायची आहे आणि गुठळ्या नाही होऊ द्यायच्या. हे मुगाचं आहे, जरासं जाडसर आहे हे. आता ही कन्सिस्टन्सी पाहिजे ही. आता फक्त आपण पानं घेऊन, मायाळूचं पान आहे, हे मायाळूचं पान आहे, हे जस्ट डीप केलं आहे. खूप छान crispy होतं हे. ओव्याचं पान मी घेतलं आहे आधी, डीप केलं. हे डाळीचं पीठ आहे, डाळीच्या पिठात अख्खं पान आणि हे ते मुगाच्या डाळीचं पीठ आहे, त्याच्यात मी चिरून घाली. अळूच्या पानाची पण भजी खूप छान होते आणि खूप छान टेस्ट होते याची. ही सर्व भजी फार इन्स्टंट होते, पटकन होते. अळूच्या पानाची भजी हे पाही खूप छान crispy होते आणि खूप मस्त फुलतंय. कारल्याची 2 पानं घ्यायला लागतात. कारल्याची 2 पानं घ्यायला लागतात, जरा पातळ असतात ती म्हणून. कारल्याची पानं कमी कडू असतात जरा कारल्यापेक्षा, खूप छान लागतात अशी कडूपणा कमी होतो जरा. टिश्यू पेपरवर काढून घ्यायची.
ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काही घातलेला नाही आहे, थोडंसं फक्त मोहन घातलं आहे, त्यामुळे हेल्दी आहे. आणि केनाची पानं, ही केनाची पानं, मायाळूची पानं कुठल्या तरी प्रोटीन बरोबर खाल्ली, हरभऱ्याचे डाळ ही प्रोटीन आहे, प्रोटीन बरोबर खाल्ली की जास्ती न्यूट्रिशियस असतात पावसाळ्यामध्ये, म्हणून आपल्या सणांना भजी करतो आपण. आता गणपती गौरी येतील तर नक्की तुम्ही ही करून बघा. खूप खुसखुशीत आणि crispy आणि मस्त फुलतात आणि खूप झटपट होतात ही भजी आणि औषधी पण. हे पहा किती छान फुगली आहे ही भजी. आणि ही टिश्यू पेपरवर काढायची. मग आता मी ही चिरून घेते सगळी बारीक बारीक. आणि चिरून मग मुगाच्या डाळीचं पीठ जे केलेलं आहे मी त्याच्यामध्ये घालते आणि आपण तशी भजी पण बघू. आता सगळं प्रमाण सेम घातलेलं आहे, फक्त मुगाच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. हेल्दी ऑप्शन आहे, ज्यांना गॅसेस होतात हरभऱ्याच्या डाळीनी, जड पडते, त्यांना हे खूप छान हेल्दी ऑप्शन आहे. अशी मस्त जाड जाड भजी होते. पालेभाज्या खात नसतील मुलं तर खूप छान ऑप्शन आहे हा. मस्त जाड जाड मोठी मोठी होतात भजी, एकदम फिलिंग. ही पण खूप खुसखुशीत होतात ही पण भजी. तुम्हालाही अशी भजी खायची असेल तर तुमच्या घरच्या गार्डनमध्ये अशी भजी गार्डन असायलाच हवी आहे. Please like, subscribe to Urban Oasis आणि comment in the comment box below. See you next week. Thank you. मस्त crispy कुरकुरीत.